माझ्या अंतरंगाच्या व्ह्युअर्सना मी आज माझी एक अशी आठवण सांगणार आहे की जी माझ्या मनात खूप दिवसापासून होती की शेअर करावी, आणि आज तो प्रसंग आला. तर मी मनातून असं पूर्ण ठरवलं होतं की काही असू दे, परंतु आपण फोर व्हीलर शिकायची. दोन हजार सोळाला मी फोर व्हीलर चालवायला शिकले होते, परंतु बरेच दिवस मला स्वतंत्रपणे गाडी मिळत नव्हती. घरात गाडी होती, परंतु ते धाडस करून कुणी देत नव्हतं. त्यानंतर आलं लॉकडाऊन. जेव्हा लॉकडाऊन आलं तेव्हा ही इच्छा अतिशय तीव्रतेनं वरती आली, मनात आली. आणि मग मी ज्या शाळेत त्यावेळी काम करत होते तिथं एक मुलगा होता लव नावाचा. तर त्या लव नावाच्या मुलाकडं मी माझी रिक्वेस्ट सांगितली. तर तो म्हणाला, मॅडम तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला गाडी शिकवतो, परंतु माझी गाडी मोठी आहे, बोलेरो. मी म्हटलं ठीक आहे, मला काय नाही, मला गाडी शिकायची आहे, तुझा ट्रक जरी असला तरी मी शिकणारच. मग तो तयार झाला आणि लॉकडाऊनचा कालखंड असल्यामुळं ग्राउंड वगैरे सगळं मोकळं होतं, लोकं फारशी नव्हती, अगदी इमर्जन्सीच्या सेवा चालू होत्या. अशा वेळी मी ही गाडी शिकले, बोलेरो. पहिली मी गाडी रिवर्स आणि व्यवस्थितपणे शिकली ती म्हणजे बोलेरो गाडी होती. आणि ही गाडी शिकले. शिकल्यानंतर जेव्हा ट्रायल द्यायचा होता, म्हणजे मला ह्याच्यासाठी आपलं लायसनसाठी गाडीचं ट्रायल द्यायची होती, तेव्हा लॉकडाऊननंतर ती पहिली ट्रायल होती आणि इतकी गर्दी होती, प्रचंड गर्दी होती. मग मी तिथं ट्रायल द्यायला गेले. आदल्या दिवशी या मुलांनी माझ्याकडून खूप प्रॅक्टिस करून घेतलं, त्यामुळं मी आवर्जून त्या मुलांचा इथं उल्लेख करते. यांनी माझ्याकडून खूप प्रॅक्टिस करून घेतलं, खूप खूप धन्यवाद त्यांना. आणि जेव्हा मी ट्रायल द्यायला गेले आणि त्यांच्या सगळ्या प्रोसेस पूर्ण करून मी जेव्हा गाडी घेऊन परत आले, ते जवळपास एक किलोमीटरचं अंतर होतं, तेव्हा प्रचंड गर्दी होती, फारसं कुणाचं लक्ष नव्हतं, परंतु मी परत येताना सर्वांना दिसत होते. तिथं जे पब्लिक होतं ते सगळं मला गाडी चालवताना बघून एकदम बाजूला झालं, कारण आमचा ग्रामीण भाग येतो आणि इथं लेडीज फार कमी प्रमाणात गाड्या चालवतात. तर जेव्हा मी तो तो मॉब बघितला लोकांचा आजूबाजूला लगेच पांगताना किंवा अगदी वेगानं ती लोकं बाजूला झाली, तेव्हा म्हणजे मला असं वाटलं की खरंच लेडीज मोठ्या गाड्या चालवतात तेव्हा लोकांचा विश्वास बसतच नाही. तर असो, तर माझी ही एक इच्छा पूर्ण झाली होती. आणि त्या गाडी चालवताना त्या मुलानं, लव नावाच्या मुलानं जेव्हा हे शूटिंग केलं होतं, त्याच्याकडून मी काही व्हिडिओ घेतले आणि तुम्हाला दाखवले. तर आवडले असतील तर कमेंट बॉक्समध्ये जा आणि नोंदवा. धन्यवाद.